Hello friends, good morning, welcome to Meenakshi's vlog. आज आहे बुधवार, तर नॉनव्हेज लवरसाठी आज मी काही खास रेसिपीज दाखवणार आहे. तर मी विचार केला की सी फूड रेसिपीज तुमच्यासोबत शेअर करते. आज मी बनवणार आहे कोळंबीचा रस्सा आणि बोंबील फ्राय. कांदा, टोमॅटो, हा मी मध्यम आकाराचा टोमॅटो कापून घेतलाय, कांदा पण मोठा कापून घेतलाय, ओलं खोबरं, कोथिंबीर, लसणाच्या पाकळ्या, मिरच्या 7 ते 8, अद्रक मी बारीक चिरून घेतलंय, थोडेसे धणे 1 टेबलस्पून आणि कढीपत्ता. त्याचप्रमाणे रवा फ्रायसाठी मसाला, लाल मसाला, गरम मसाला, हळद, मीठ, लिंबू, आलं, मिरची, लसूण याचं पेस्ट. इथे मी घेतलेलं आहे रवा, तांदळाचं पीठ आणि लाल मसाला. याच्यामध्ये नंतर मी मीठ आणि हळद टाकून घेणार आहे. हे आहेत आपले बोंबील जे आपण फ्राय करणार आहोत आणि ही आहे आपली कोळंबी. ओके, तर मग आता आपण लिंबू घेऊन ह्याच्यामध्ये पिळून घेणार आहोत. हे मिक्स करणार आहोत. त्याचप्रमाणे हे जे आपण आलं, लसूण आणि मिरचीचा ठेचा घेतलेला आहे तो याच्यामध्ये मॅरिनेशनसाठी लावून घेणार आहोत आणि थोडंसं मीठ याचं चांगलं मॅरिनेशनसाठी लावून घेणार आहोत. असं चांगलं सगळीकडे हे लावायचंय, जेणेकरून लिंबू आपण याकरता लावतो कारण याचा उग्र वास येत असतो मच्छीचा, त्यामुळे मग लिंबू लावल्यानंतर तो वास निघून जातो. तर आता आपण कोळंबी मसाल्यासाठी लसूण, ओलं खोबरं, जर तुमच्याकडे थोडं सुकं खोबरं असेल तरीही चालेल, कांदा, टोमॅटो, हा कढीपत्ता आहे ना मी तेलामध्ये फोडणीसाठी ठेवलेला आहे, त्यामुळे तो वाटणात नाही घ्यायचा आहे. अद्रक बारीक कापून घेतलंय, मिरच्या 7 ते 8 हिरव्या मिरच्या आणि धणे.
तर असं हे वाटून आपण घेणार आहोत. तर मी वाटून झाल्यानंतर दाखवते. तर फ्रेंड्स, हे वाटण मी आता करून घेतलंय. याच्यामध्ये पाणी टाकून ते बारीक वाटून घेतलेलं आहे. जे पण आधी मी साहित्य तुम्हाला दाखवलं, कांदा, खोबरा, लसूण, आलं, मिरची, कोथिंबीर याचं वाटण पाणी टाकून वाटून घेतलेलं आहे. तर चला तर आपण कोळंबी मसाला बनवूया, कोळंबीचा रस्सा बघूया. फ्रेंड्स, मी याच्यामध्ये 1 ते 2 मोठी पळी तेल टाकलेलं आहे. तर तेल तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग घेऊ शकता, कमी किंवा जास्त. तेल आता तापलेलं आहे. थांबा तिथे. त्याच्यामध्ये आता आपलं तापलेलं आहे, तर याच्यामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे. त्याचप्रमाणे आपण जे वाटण केलं होतं ते घालून घ्यायचंय. त्याचं छान असं एकत्र करून घ्यायचंय. तर याच्यामध्ये आपण घालणार आहोत लाल तिखट 2 चमचे, गरम मसाला 1 ते 1.5 चम्मच, थोडीशी हळद आणि मीठ आपण नंतर घालणार आहोत. असा मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. आणि मग याच्यामध्ये आपण ही साफ केलेली आणि याचा मी याच्यातले जे काळा दोरा होता तो काढून घ्यायचा आहे, नाहीतर मग याच्याने पोट दुखू शकतं, म्हणजे जर ते तसंच राहिलं तर. तर ती कोळंबी टाकायची आहे. हे असं मिक्स करून घ्यायचंय. लाल मसाला जर तुम्हाला कमी वाटला तिखट कलरला तर अजून थोडा घालू शकता.
आता बघू शकता ह्याला तेल सुटतंय, आजूबाजूला थोडं तेल सुटायला लागलेलं आहे. ते तेल सुटल्यानंतर आपण जे पाणी केलेलं, जे वाटण केलेलं, तोच भांडा धुवून त्यातलंच पाणी याच्यावर घालायचं आहे. अजून थोडं पाणी याच्यामध्ये घालून घेऊया. अशा पद्धतीने आपण हे यात मीठ घालायचंय आणि चवीनुसार मीठ घालून त्याला शिजवून घ्यायचंय. कोळंबी चांगली शिजली पाहिजे त्याच्यामध्ये. याच्यावर आपण झाकण ठेवून हे आपण शिजवून घेऊया चांगलं. कोळंबी शिजेपर्यंत आपण बाजूला बोंबील फ्राय करणार आहोत. फ्रेंड्स, आपण कोळंबीचा रस्सा घातलेला आहे. आता साईड बाय साईड आपण हे मॅरिनेट केलेले जे बोंबील आहेत ते फ्राय करून घेऊया. तर याच्यामध्ये मी रवा, तांदळाचं पीठ आणि लाल तिखट ऑलरेडी घालून घेतलेलं आहे. तर आता थोडी हळद, गरम मसाला आणि चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. आणि हे असं छान एकजीव करायचे. कोटिंगसाठी हे आपल्याला लागणार आहे. फ्रेंड्स, आता याच्यामध्ये आपण तव्यामध्ये तेल घालून घेणार आहोत. तेल छान तापलंय की नाही चेक करायचंय. त्याच्यानंतर तेल तापलंय. आता हे कोटिंग जे आहे ते याच्यावरती छान पद्धतीने दाबून लावून घ्यायचे, जेणेकरून रवा पडणार नाही. आणि ते जे कोटिंग आहे ते एक्स्ट्राचं कोटिंग झटकून घ्यायचंय आणि हळूच तेलामध्ये सोडायचं आहे.
असं हळू तेलात सोडून घ्यायचं आणि हे बाकीचे बोंबील सुद्धा असेच या पद्धतीने तेलामध्ये सोडून घ्यायचे. तेल एकदा तापल्यानंतर, खूप तापल्यानंतर गॅस बारीक ठेवायचा आहे, थोडा बारीक म्हणण्यापेक्षा मध्यम ठेवायचा आहे. तर आपला हा बोंबील पलटी मारून घ्यायचा आहे. एका साईडने कुरकुरीत झालेला आहे, तसाच तो दुसऱ्या साईडनी पण झाला पाहिजे. दोन्ही साईडनी करून घ्यायचे. फ्रेंड्स, तर ही दोन कोकमं घेतलेली आहेत, ती या रशामध्ये आंबटपणासाठी घालून घेऊया. आणि आपले बोंबील झालेले आहेत ते मी आता काढून घेते. बंद. फ्रेंड्स, आता हे बोंबील झालेले आहेत ते मी काढून घेते प्लेटमध्ये आणि बाकीचे बोंबील सुद्धा असेच तळून घेते या पद्धतीने. हे बघू शकता तुम्ही, आता घट्ट होत आलंय, ते शिजत पण चाललंय, ऑलमोस्ट शिजलेलं आहे. त्याच्यावरती मी कोथिंबीर घालून घेते. हे बोंबील पण राहिलेले बोंबील मी तव्यामध्ये टाकून घेतलेले आहेत आणि झालेले बोंबील इथे तुम्ही बघू शकता हे झालेले आहेत. तर आपला कोळंबीचा रस्सा सुद्धा तयार आहे. तर आता मी गॅस बंद करून घेते. फ्रेंड्स, तर तयार आहे आपलं झणझणीत कोळंबीचा रस्सा आणि कुरकुरीत बोंबील फ्राय. ते तुम्ही कशासोबतही खाऊ शकता, चपातीसोबत खाऊ शकता, भातासोबत खाऊ शकता. तर आमचा प्रश्न म्हणजे असा की आम्ही कोकणाकडचे आहोत आणि कोकणातलं असल्यामुळे भात आणि मासे हे आमचं प्रमुख अन्न आहे. त्यामुळे मग बुधवार शुक्रवार असं वाराला आम्ही जेव्हा नॉनव्हेज बनवतो तेव्हा मच्छीमध्ये आम्ही हे फ्राय आणि रस्सा बनवतच असतो अधूनमधून. तुम्ही सुद्धा ट्राय करा आणि जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर मला नक्की सांगा, छान छान कमेंट्स करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.